CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंगणा वाडी येथे अकरा मे रोजी महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव साजरा करण्यात आला. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आठशे चौऱ्याण्णववी जयंती शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना नागपूरच्या वतीने दरवर्षीप्रमाणे साजरी करण्यात आली. माल्यार्पण पण व दीप प्रज्वलन करून दरवर्षीप्रमाणे शिवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अभयराव कल्लावार सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतीज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त दी पंढरवाडा सप्ताह सर्वत्र साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभयराव कल्लावार सर यांनी महात्मा बसवेश्वरांचे आचार विचार तसेच शिवा संघटनेबद्दल सभेला संबोधित केलं. प्रमुख उपस्थितीत ज्ञानेश्वर दादा रक्षक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता प्रचारक यांनी आपले विचार मांडले. शिवा संघटना नागपूर अध्यक्ष सुकन्याताई थडकर यांनी महात्मा बसवेश्वरांचे व धर्मीयांना सोबत घेऊन चला असे विचार मांडले. कार्यक्रमाला गौरीताई भरडे, पी एस I Gandhibagh तहसील उपस्थित होत्या. कार्यक्रमाला लिंगायत समाज भरपूर प्रमाणात वाडी, हिंगणा, दौलामिटी येथून उपस्थित होता. गजानन बाजारे, सूरज दिधाते, गौरव लांडगे, नागेश घोडके, विनायक गोसाटवार, पुंजाराम आप्पा धुळे, किरण आप्पा शेटे, अजय आप्पा वीर, शिव पाटणे उपस्थित होते. वच्छलाताई हरागोले, शुभांगी लांडगे, प्रगती गोसटवार, मीरा साखरकर उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूजसाठी जय शिवा हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.